आर.वाय.पाटील हायस्कूल सावर्डे,वीस वर्षांनंतरचे गेट टुगेदर आठवणींना उजाळा देणारा अनोखा सोहळा संपन्न. दिनांक 5 मे 2025 रोजी आर.वाय.पाटील हायस्कूल सावर्डे येथील 2005 बॅचचे 20 वर्षांनंतरचे गेट टुगेदर काल अतिशय उत्साहात आणि भावनिक वातावरणात पार पडले. या खास सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या विविध भागांतील तसेच परदेशातूनही माजी विद्यार्थी ऑनलाईन खास उपस्थित होते. सर्व आजी माजी शिक्षक व एकूण 80हून अधिक विद्यार्थ्यांनी या आठवणींच्या महोत्सवात सहभाग घेतला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि फोटो पूजन करून झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय आठवणी, यशोगाथा आणि जुन्या मित्रांसोबतचे अनुभव शेअर करताना हास्य आणि आनंदाने भरलेले क्षण रंगले. काही विद्यार्थ्यांनी शाळेतील शिक्षकांच्या मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. माजी विद्यार्थ्यांसाठी जुन्या वर्गात बसण्याची संधी देण्यात आली होती, ज्यामुळे अनेकांनी शालेय दिवस प्रत्यक्ष अनुभवल्यासारखे वाटले. कार्यक्रमात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, शिक्षकांची छडी आणि आठवणींची उजळणी या नावाने खास खेळ आयोजित करण्यात आला होता. या गेट टुगेदरने सर्वांना भावनिक आणि आनंदी क्षणांची मेजवानी दिली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी पुढील भेटीची योजना आखत "जुने दिवस परत आणूया" या संकल्पाने निरोप घेतला. कार्यक्रमाच्या नियोजनासाठी शाळेचे माजी विद्यार्थी प्राध्यापक भरत घाटगे, सुनील जाधव, सतीश टाकमारे व इतर मित्रांनी विशेष परिश्रम घेतले. शाळेचे मुख्याध्यापक श्री एस. बी. पाटील सर यांनी नियोजनासाठी मोलाचे सहकार्य केले.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे.
अंकुना पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच आमची प्रार्थना.
कुठे कधी हरवले, कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. मुभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे? कसे वागळे कळ्यांचे फुलांची, कधी वाढले हे दुरावे, कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली.
हरवली पाखरे का कळेनाशी, हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. ती अवखळ वेळी किलबिल सारी, उगीच मनाला हुर हुर लावी. सांजेला होई जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे. हा वेडा बरा सांगे अरे अंगणी पुन्हा.